नमस्कार, चला तर आज आपण बनवूया dodkyachi sukhi bhaji. जास्त साहित्य न वापरता घरामधले साहित्य वापरून अगदी चविष्ट भाजी ही बनवून तयार होते. यासाठी आपल्याला लागणार आहेत दोडके, लसूण, कढीपत्ता, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे दोडक्यांच्या ज्या शिरा आहेत ह्या काढून घेऊ. आता मी सोलरने हे अशा प्रकारे ह्या दोडक्याचे साल काढून घेते वरचे. सुकी भाजी बनवत असताना मी अशा प्रकारे या दोडक्याचे जास्तचे साल काढून घेते, जेणेकरून भाजी लवकर शिजते. आता सालं काढून झालेली आहेत. आता मी याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेते. जास्त बारीकही नाही करायचे, मीडियममध्ये याचे काप करून घ्यायचे. गॅसवर कढई ठेवायची तापायला, त्यामध्ये तेल घालायचं. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण यामध्ये जिरं मोहरी घालू. जिरं मोहरी नंतर यामध्ये आपल्याला लसणाचे असे बारीक तुकडे करून ते घालायचे आहे. लसूण थोडासा परतला की मग यामध्ये कढीपत्त्याची पानं आणि मिरच्या घालायच्या आणि हे सर्व थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. नंतर यामध्ये थोडासा हिंग घालायचा आणि हळद घालायची 1 चमचा आणि दोडके टाकून घ्यायचे. भाजी चांगली हलवून घ्यायची आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, थोडं पाणी घालायचं आणि याची एक वाफ काढून घ्यायची. पाणी जास्त आपल्याला घालायचं नाही, कारण आपण याचे बरेचसे वरचे सालं असे काढून घेतलेले आहेत, त्यामुळे पाणी थोडंच घालायचं आणि नंतर झाकण ठेवून याला एक वाफ येऊ द्यायची. आणि मधून मधून ह्या भाजीला हलवत राहायचं, जेणेकरून हे खाली लागणार नाही. भाजीला चांगली वाफ आलेली आहे. आता आपण भाजीला झाकण न ठेवता थोडी वाफवून घेऊ आणि यामध्ये आपण कोथिंबीर घालू. अशा प्रकारे झटपट आणि चटपट आपली dodkyachibhaji तयार आहे. तुम्हाला ही माझी दोडक्याची भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.